नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं 5 Minute English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्याला इंग्लिश बोलायचं असेल तर सर्वात अगोदर स्वतःला प्रश्न विचारा की मला 12 प्रकारचे जे काळ आहेत ते मराठीत येतात का? मी मराठीत का म्हणतोय? कारण मराठी आपली मातृभाषा आहे. मराठीतून आलं तर आपल्याला इंग्लिशमध्ये येईल. हे वाक्य कायम लक्षात ठेवा. तर सर्वात पहिले 12 प्रकारचे मराठीचे काळ आपण बोलून बघूया. बघा, इंग्लिश बोलण्याची सुरुवात तुमची इथूनच आहे. तुम्ही कितीही करा पण हे तुम्हाला करावंच लागेल. साधा वर्तमान, चालू वर्तमान, पूर्ण वर्तमान आणि रीतिवाचक वर्तमान. Simple present, present continuous, present perfect and present perfect continuous हे आपल्याला आलं पाहिजे. काळ माहिती असेल तरच आपल्याला त्या काळाचा वापर करता येईल बोलताना. दुसरा आहे पास्टमध्ये साधा भूतकाळ, चालू भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीतिवाचक भूतकाळ. So simple past, past continuous, past perfect, past perfect continuous. त्याच्यानंतर आहे साधा भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ आणि रीतिवाचक भविष्यकाळ. So simple future, future continuous, future perfect and future perfect continuous tense. हे झाले 12 प्रकार. मला मराठीतून पण येतात आणि मला इंग्लिशमधून पण येतात. ही पहिली स्टेप, हे पहिले पाठ करायचे. हे बोलून बघा, तुम्ही वारंवार बोला. त्याच्यानंतर हे मी वारंवार का बोलायला लावतो मित्रांनो, जसं आपल्याला बिर्याणी खायची आहे तर बिर्याणी खायची आहे तर आपल्याला मटेरियल तर माहिती पाहिजे की बिर्याणी मला बनवायचीच आहे, कोणी आपल्याला आणून देणार नाही. तसंच इंग्लिश स्पीकिंग आपल्याला स्वतः इम्प्रूव्ह करायचे, स्वतः प्रॅक्टिस करायचे. आपल्याला डायरेक्ट काही कोणाकडनं विकत घेता येणार नाही आहे. तसं मग बिर्याणी बनवण्यासाठी साहित्य गोळा करावं लागेल, त्याच्यात काय काय टाकायचं आहे नाही का, तर सगळं पातेल्यापासून सर्वात सुरुवात करायची आहे. तर हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपल्याला माहिती आहे की 12 प्रकारच्या काळांमधून बोलायचं आहे, मग 12 प्रकारचे काळ कोणते ते पहिले समजून घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. चला आता वाक्य बघूया, त्या 12 प्रकारचं वाक्य. आता मी या ठिकाणी बघा कर्ता घेतलाय ही आणि व्हर्ब घेतलाय गो. तर पहिलं वाक्य होतं साध्या वर्तमान काळातलं, नंतर तुमचं होईल चालू वर्तमान, पूर्ण वर्तमान आणि रीतिवाचक वर्तमान. ठीक आहे, आता मी डायरेक्ट इंग्लिशमधून वाक्य बोलतो. जसं की तो जातो, he goes, तो जात आहे, he is going, तो गेला आहे, he has gone, आणि तो जात असतो किंवा तो जात आलेला आहे, so he has been going. आता पास्टमधले हेच वाक्य 4 म्हणून बघायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, तो गेला, he went, तो जात होता, he was going, तो गेला होता, he had gone, आणि तो जात असे किंवा तो जात आलेला होता, so he had been going. हे झाले तुमचे 4 वाक्य, पहिले 4 नंतरचे 4, 8 झाले. आता फ्युचरचे, तर तो जाईल, he will go, तो जात असेल, he will be going, तो गेला असेल, he will have gone, आणि तो जात राहील किंवा तो जात आलेला असेल, so he will have been going. हे झाले तुमचे 12 काळ. आता ह्याच 12चं आपल्याला निगेटिव्हमध्ये करायचंय. ठीक आहे, आता हे वाक्य आपल्याला समजा मी मराठीतून पण सांगितले तुम्हाला, फक्त मला इंग्लिश बोलायचं असेल तर he goes, he is going, he has gone, he has been going.
He went, he was going, he had gone, he had been going. He will go, he will be going, he will have gone, he will have been going. Marathi म्हणायची गरजच नाही जर आपल्याला माहिती असेल तर, कारण आपल्याला इंग्लिश बोलायचे. मराठीतून तर मला माहिती आहे की तो जातो, तो जात आहे, तो गेला आहे, तो जात असतो किंवा तो जात आलेला आहे. तो गेला, तो जात होता, तो गेला गेला होता, तो जात असाय, तो जात असे किंवा तो जात आलेला होता. तो जाईल, तो जात असेल, तो गेला असेल, तो जात आलेला असेल किंवा तो जात राहील. रीतिवाचकमध्ये दोन प्रकारचं वाक्य बोलतात आपण, ते तुम्हाला दोन मी सांगतोय. तर मित्रांनो, हे मराठी माहिती आहे ना, मग मला मराठी बोलायची गरज नाही, मला डायरेक्ट इंग्लिशची प्रॅक्टिस करायची आहे. ज्याला मराठी नाही माहिती त्याने पहिले समजून घ्या, ज्याला काळ नाही माहिती त्याने पहिले काळ समजून घ्या की कोणते 12 प्रकार, ते नावं तर माहिती पाहिजे मराठीमध्ये, मग नंतर इंग्लिशमध्ये आणि नंतर मग त्याचे वाक्य. आता बघा, वाक्य तर झाले, मग आपल्याला बोलता येईल का? तर अजून एक याच्यामध्ये प्रकार आहे. तर हेच 12 वाक्य निगेटिव्हमध्ये बोलायचे. जसे मी 12 वाक्य कंटिन्यू तुम्हाला म्हणून दाखवले, तेच वाक्य आता निगेटिव्हमध्ये. जसं की तो जातो आहे तर त्याचा होईल तो जात नाही किंवा तो नाही जात, दोघांपैकी कोणतं पण बरोबर आहे. सो तो नाही जात, he does not go, he is not going, he has not gone, he has not been going. तर हेच वाक्य बघा मित्रांनो, जे मराठीमध्ये आहेत की नाही, तो जातो, तो नाही जात, तो नाही जात आहे, नाही का, तो नाही गेला आहे आणि तो नाही जात असतो किंवा तो नाही जात आलेला आहे, रीतिवाचक वर्तमान काळ. तर बघा पुन्हा एकदा सांगतो, he does not go, he is not going, he has not gone, he has not been going. हेच वाक्य पास्टमध्ये, he did not go, he was not going, he had not gone, he had not been going. बघा हे झाले. आता ह्याच्यात मराठी पण आपल्याला म्हणता आलं पाहिजे की तो नाही गेला, तो नाही जात होता, तो नाही गेला होता आणि तो नाही जात असे किंवा तो नाही जात आलेला होता. तर ह्या पद्धतीचे हे मराठीतले 4 वाक्य झाले पास्टमधले. आता फ्युचरमधले निगेटिव्हचे 4 वाक्य, ठीक आहे. So he will not go, he will गोचं होईल he will not go, म्हणजे नॉर्मलचे 12 बघितले आपण ते he will go. त्याचं बघा नॉर्मल पहिले समजायला पाहिजे आपल्याला, कारण नॉर्मलवरच पुढे प्रक्रिया करायची. हे आपण निगेटिव्ह बघतोय आता. अजून एक पुढे आहे व्हर्बल. तर हे 3 प्रकार आहेत, नॉर्मल, निगेटिव्ह, व्हर्बल, 12 12 12 36, हे आपल्याला आलंच पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर आता निगेटिव्ह बघूया फ्युचरचे. So he will not go, he will not be going, he will not have gone, he will not have been going. हे झाले तुमचे 4 निगेटिव्ह. तर बघा 12 नॉर्मल बोललो, 12 निगेटिव्ह बोललो, तर अजून 12 याचे प्रकार होतात व्हर्बलमध्ये. आता he goes आहे, तो जातो, आपण त्याचं निगेटिव्ह केलं he does not go, ठीक आहे. आता त्याचं व्हर्बल करायचं, ही तो जातो म्हणजे तो जातो का, तो जात आहे का, तो गेला आहे का आणि तो गेला तो जात आलेला आहे का किंवा तो जात असतो का? बघा, हे सेम पास्टमध्ये पण करायचे निगेटिव्ह, सॉरी व्हर्बल, आणि फ्युचरमध्ये पण सुद्धा व्हर्बल करायचे. तर 12 प्रश्न तयार होतात तुमचे. ठीक आहे. So does he go, is he going, has he gone, has he been going. ठीक आहे. Did he go, was he going, had he gone आणि had he been going. Will he go, will he be going, will he have gone, will he have been going. तर हे बघा, हे तुमचे झाले व्हर्बल 12. तर 12 त्रिक 36, नॉर्मलचे 12, निगेटिव्हचे 12 आणि व्हर्बलचे किती झाले? 12 झाले. तर हे किती झाले? 36 वाक्य. तर हे 36 वाक्य आपल्याला बोलता आले पाहिजेत. तुम्ही कंटिन्यू नॉर्मलचे 12 बोलून बघा, नंतर निगेटिव्हचे 12 बोला किंवा व्हर्बलचे 12 बोला, किंवा तुम्हाला जर सोपं पडत असेल तर तुम्ही फक्त प्रेझेंटचेच 12 वाक्य बोलू शकता, कारण कसेही केलं तर 36 होणार आहे. प्रेझेंटचे 12, पास्टचे 12 आणि फ्युचरचे 12, तर असे 36 वाक्य झाले तुमचे. तर तुम्हाला जे सोपं वाटेल, तुम्ही जर आधी नॉर्मलचे पाठ केले असतील तर तुम्ही नॉर्मलचे 12चे 12 बोलून बघा, किंवा तुम्ही प्रेझेंटचे पण म्हणू शकता, जसं की he goes, he is going, he is not, he has not gone, he has not been going. तर यालाच तुम्ही लगेच निगेटिव्ह करा आणि यालाच तुम्ही व्हर्बल करा. किंवा तुम्ही सिम्पल प्रेझेंटचे सुद्धा 3-3 वाक्य बोलू शकता, जसं की he goes, he does not go, does he go. बघा, सिम्पल प्रेझेंटचेच 3 वाक्य झाले. तर आता प्रेझेंट कंटिन्यूचे 3 होईल की he is going, he is not gone, is he, he is not going, is he going. तर हे पद्धतीने तुम्ही सुद्धा he has gone, he has not gone, has he gone, he has been going, he has not been going, has he been going. तर बघा, ह्या पद्धतीचे सुद्धा तुम्ही 12 बोलू शकता. म्हणजे 4 प्रेझेंटचे जे आहेत त्याचे 4 नॉर्मल, 4 निगेटिव्ह आणि 4 व्हर्बल. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने आपल्याला अशी प्रॅक्टिस करायची आहे. जर तुम्ही ही सोबत प्रॅक्टिस केली तर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शी, ठीक आहे, she goes, she does not go, does she go. बघा, प्रेझेंटचेच अशा पद्धतीचे तुमचे 3 सिम्पल प्रेझेंटचे 3 प्रकार झाले. तर हे मी आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा वेळोवेळी एक्सप्लेन केलेले मित्रांनो. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगतोय की जर तुमचे tense क्लिअर असतील, जर 12 प्रकारचे हे फॉर्म्युला सहित आपल्याला माहीत असायला पाहिजे. जसं की सिम्पल प्रेझेंटचा फॉर्म्युला आहे की subject plus verb plus object, म्हणजे V1 plus object. तर हे असे जे नॉर्मलचे 12 फॉर्म्युले आहेत, त्याच्यानंतर तुमचे निगेटिव्हचे आणि व्हर्बलचे, हे सगळं पाठ असल्यानंतर तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची आहे. आणि करता चेंज करायचं वर्ब जरी ते राहिलं तरी, जसं की आय असेल नाही का, त्याच्यानंतर वी असेल, यू असेल, दे असेल, ही, शी नाही का, त्याच्यानंतर एखाद्याचं नाव असेल, तर ह्या पद्धतीने हा सराव आपल्याला फार महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यानंतर गो हे क्रियापद आहे, तर तुम्ही इट घेऊ शकता नाही का, रन घेऊ शकता नाही का, जे काही सोपे सोपे वर्ब आहेत त्याच्याने तुम्हाला, आता इथं मी फक्त he goes म्हटलेलं आहे, तर तुम्ही याच्यात ऑब्जेक्ट टाकू शकता की तो कुठे जातो, अजून माहिती नाही का, he goes to market every day. अजून तुम्ही जास्त शब्द म्हणू शकता याच्यामध्ये. He goes to market every day, he is going to market every day, ह्या पद्धतीने म्हणू शकतो आपण पुढे शब्द. पण मी ऑब्जेक्टचा किंवा अदर वर्डचा भाग दाखवलेला नाही आहे, कारण आपल्याला याच्यावरच प्रॅक्टिस करायची. कमीत कमी शब्दामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करा. जर तुम्ही थोडं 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 शिकले तर तुम्हाला ते पुढे अजून जास्त त्याचा फायदा होईल, नाही का? आधीच लंब मोठं वाक्य घेतलं आपण तर त्याला तुम्हाला समजायला ते कठीण जाईल. तर त्याच्यामुळे हे दोन वाक्य बनवण्यासाठी आपल्याला सब्जेक्ट आणि व्हर्बची जास्त गरज आहे. काही वाक्यांमध्ये ऑब्जेक्ट नसतं तरी ते अर्थपूर्ण वाक्य बनतं. जसं की तो जातो, दोनच शब्दांचं वाक्य आहे. मग ह्या दोन शब्दांचं हेच एक वाक्य आहे मित्रांनो. जसं की हेच वाक्य आता काही ठिकाणी स्पर्धा परीक्षांमध्ये he goes आहे, कंसामध्ये सूचना येते की convert this sentence into past continuous tense. तर सिम्पल आहे, तुमचा जर नॉर्मल चार्ट पाठ असेल तर तुम्ही सांगू शकता की he was going. Convert this sentence into future perfect tense, so he will have gone. तर हे आहे बघा, म्हणजे तुमचं जर काळ जर परफेक्ट असेल तर तुम्हाला याच्यामध्ये चेंज the व्हॉइसमध्ये पण फायदा होणार आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच आहे त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. की इंग्लिश बोलत असताना जर ग्रामर तुम्हाला माहिती असेल तर त्याच्यामध्ये 50% वाटा फक्त tenseचाच आहे मित्रांनो. बाकी उरलेलं ग्रामर जे आहे ते 50%मध्ये येऊ शकतं किंवा जास्त म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण टेन्सेस हा फार महत्त्वाचा घटक आहे इंग्लिश बोलण्यासाठी. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने तुम्ही नक्की प्रॅक्टिस करा. आणि या ठिकाणी तुम्हाला जसं की मी सांगितलंय की आय असेल, शी असेल, कर्ता बदलून तुम्ही एक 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 प्रॅक्टिस करायचे. जर तुम्हाला पहिले 12 वाक्य जे आहेत नॉर्मलमधले ते जास्त बोलण्याचा सराव करा तुम्ही, त्याच्यावर मग तुम्हाला निगेटिव्हमध्ये काय नॉटच टाकायचं आहे आणि व्हर्बलमध्ये थोडंसं इकडे तिकडे करायचं आहे. मी आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा एकाच व्हिडिओमध्ये सगळे 12 प्रकारचे tense सांगितलेले आहेत, तर तो व्हिडिओ तुम्ही सुद्धा बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला 12 नॉर्मल, निगेटिव्ह आणि व्हर्बलचे सुद्धा तुम्हाला ते व्हिडिओ सापडतील आपल्या प्लेलिस्टमध्ये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओसुद्धा शेअर करा. भेटूया आपण अशाच पुढच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.